दीनानाथ रुग्णालयात लोकांचे कपडे बघूनच प्रवेश देतात, रवींद्र धंगेकरांचा खळबळजनक आरोप. पुण्यात तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मागील आठवड्यात घडली. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात या प्रकरणी हलगर्जीपणाचा आरोप होतो आहे. रुग्णालयाने उपचारांसाठी 10 लाख रुपये अनामत रक्कम मागितली, ती न दिल्याने उपचारांना उशीर झाला आणि तनिषा भिसे दगावल्या असा आरोप केला जातो आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी 3 समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. त्यात राज्य शासनाच्या समितीचा अहवाल काल दिनांक 7 रोजी सादर झाला. त्यात रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आला आहे. या प्रकरणावर शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी रुग्णालय प्रशासनावर खळबळजनक आरोप केला आहे. रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं आहे की मंगेशकर परिवाराचे योगदान या देशासाठी महत्त्वाचं आहे, पण मंगेशकर परिवार आणि हॉस्पिटल हा भाग वेगळा आहे. मंगेशकर कुटुंबियांच्या नावाने सरकारने हॉस्पिटलला करोडो रुपयांची जागा दिली आहे आणि ती मोफत दिली आहे. महानगरपालिकेचा 27 कोटी रुपयांचा टॅक्स बाकी आहे. त्यांना 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त दंड लागलेला आहे, तो देखील त्यांनी भरलेला नाही. आणि हे सगळं कोणाच्या जीवावर चालतं, यांच्या पाठीशी कोण आहे, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केला आहे. रवींद्र धंगेकर यांनी पुढे म्हटलं आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात लाखो पेशंट येत असतात. त्या पेशंटला कशा पद्धतीनं ट्रीट केलं जातं हे आपण बघायला हवं. संचालक तिथे मालक म्हणून वापरतात आणि त्यांना राजकीय सपोर्ट असल्यामुळे आपलं कोणीही वाकडं करू शकत नाही, या धुंदीत ते जगतात. मंगेशकर रुग्णालयातील लोकांचे कपडे बघून आतमध्ये प्रवेश दिला जातो, असा आरोप त्यांनी यावेळेस केला आहे.
मंगेशकर कुटुंब आणि हॉस्पिटल हा पार्ट वेगळा वेगळा आहे आणि त्यांच्या नावाखालीच सरकारने कोट्यवधीची जागा त्यांना मोफत दिलेली आहे. आणि हे हॉस्पिटल ज्या वेळेला चालू केलं त्याच्यामध्ये नियम अटी ज्या टाकल्यात त्या नियम अटीमध्ये कुठल्याही अटी ह्या दवाखाना प्रशासक संचालक हे पाळत नाहीत. याच्यामध्ये या नियम अटीचा प्रचंड भंग केलेला आहे. आत्तापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली, तहसीलदारांनी केली, त्याच्यामध्ये करोड रुपयाचा दंड ह्या हॉस्पिटलला झालेला आहे. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये आपण बघितलं असेल तर लोकांचे कपडे बघून प्रवेश दिला जातो आणि पंचतारिक सेवा ज्या पद्धतीने चालते त्या हॉस्पिटलची बिलं जर आपण बघितले तर याच्यामध्ये जे जे उद्देशाने हे हॉस्पिटल चालू केलं तो उद्देश बाजूला ठेवून ह्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळत नाही हे चित्र त्या हॉस्पिटलमध्ये उभं आहे. जी परवा घटना झाली त्या महिलेची ती एकच घटना नाही, तर अशा अनेक घटना ह्या हॉस्पिटलमध्ये घडत जातात आणि त्याची उदाहरणं अनेक आमच्याजवळ आहेत. परंतु शेवटी त्यांना कायम राज्यकर्ते पाठीशी घालतात हे चित्र आपण बघितलेलं आहे. मी काय त्याच्यावर बोलणार नाही, पण ज्या उद्देशाने हे हॉस्पिटल केलं, जे मंगेशकर कुटुंबाला हवं हॉस्पिटल, त्या पद्धतीचं हे प्रशासन हे संचालक तिथं चालवत नाही आहे. कारण त्यांचा उद्देश वेगळा होता आणि त्यांनी ज्यांच्या हातामध्ये कारभार दिला तो कारभार चुकीच्या पद्धतीने रन केल्यामुळेच आजची परिस्थिती हॉस्पिटलची जी बदनामी होती, हॉस्पिटलमध्ये जो कमर्शियलपणा चालतो, हॉस्पिटलमध्ये ज्या नियम अटी आहेत त्या कुठल्याही पाळल्या जात नाही. जर आपण बघितलं असेल तर महानगरपालिकेचा बी कर हे भरत नाहीत. आज 27-28 कोटी त्यांच्यावर कर आहे. शासनाने 100 कोटीपेक्षा जास्त त्यांना दंड मारलाय, तो दंड भरत नाही. म्हणजे ही जी संचालक मंडळाची मस्ती आहे, या मस्तीचं उदाहरण, कारण त्यांना हे वाटतं की आपलं कोण वाकडं करू शकत नाही, पण लोकशाहीमध्ये नंतर आपलं संविधानाने जे अधिकार एखादा नागरिक कोर्टामध्ये गेला तर सगळंच प्रकरण बाहेर येईल आणि याच्यामध्ये शासनाला सुद्धा याच्याशी मान खाली घालावं लागणार अशी परिस्थिती आज दवाखान्यामध्ये उद्भवलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.